सभासद बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी समविचारी सर्व संघटनांनी एकत्र येऊन संस्थेच्या व सभासदांच्या हितासाठी जनसेवा पॅनलची निर्मिती केली आहे. विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता जनसेवा पॅनलच्या सर्व 17 उमेदवारांना विमान या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी विमान, विमान.
यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित संचालक मंडळ 2025 ते 2030 कालावधीकरिता निवडणूक रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत पार पडणार आहे. मतदात्या हो, मतदानाला येताना छायाचित्र असलेले कुठलेही शासनमान्य ओळखपत्र सोबत असणे गरजेचे आहे. जनसेवा पॅनलमार्फत सर्वसाधारण मतदारसंघातून उभे राहिलेले 12 उमेदवार: आरोटे शिवाजी संतू क्रमांक 3, गायकर अक्षय गणपत क्रमांक 5, गवांदे शिवराम गंगाराम क्रमांक 9, घोलप दिलीप लक्ष्मण क्रमांक 10, हुलवळे चंद्रकांत विश्राम क्रमांक 12, लोखंडे गंगाराम गेनभाऊ क्रमांक 14, महाले विकास वसंत क्रमांक 15, मुंढे महेश शंकर क्रमांक 17, फापाळे भरत बबन क्रमांक 18, रंधे गोरक्ष नतू क्रमांक 19, सावंत सुरेश दामू क्रमांक 20, शिंगोटे संभाजी बबन क्रमांक 21. तर अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातील खरात सुनील धोंडीबा क्रमांक 2, भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघातील फड पांडुरंग रामदास क्रमांक 2, इतर मागासवर्ग मतदारसंघातील हुलवळे संकेत सगाजी क्रमांक 1, महिला राखीव मतदारसंघातील गायकर शारदा बाळकृष्ण क्रमांक 2, हुले अलका रोहिदास क्रमांक 4 हे उमेदवार उभे आहेत. मतदात्या हो, आपण केवळ 17 उमेदवारांनाच मतदान करू शकता. त्यामुळे जनसेवा पॅनलच्या 17 उमेदवारांसमोरील विमान या चिन्हावर आपले मत नोंदवून जनसेवा पॅनललाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. जनसेवा पॅनलचा एकच ध्यास, सभासदांचा विकास.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.